मी भाऊसाहेब खेडेकर. संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान गेल्या चार महिन्यापासून खात्यावरती जमा झालेलं नव्हतं. विधवा, अपंग आणि परित्यक्ता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या चार महिन्याचं अनुदान येत्या दहा दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होईल. राहिलं श्रावणबाळ योजनेचं अनुदान, दोन महिन्याचं अनुदान रखडलेलं होतं, तेही आता दहा दिवसात पूर्णपणे जमा होईल.
नवीन पॅन कार्ड अर्जंट काढण्यासाठी एकमेव विश्वासाचे ठिकाण ते म्हणजे Jay seva kendra. चला तर मग आजच आपले पॅन कार्ड काढून घेऊया. संपर्क Jay seva kendra, खालची वेस, मारुती मंदिरा शेजारी, पारनेर. मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकोणतीस शहाण्णव शहाण्णव. आपले विनीत भाऊसाहेब खेडेकर. आपल्या सेवेसाठी आम्ही यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.